नमस्कार सगळ्यांना. आज गुरुवार आहे. आम्ही आता देवांना आंघोळ घालतोय, स्वामींना, साईबाबांना आणि आमच्या डॅड म्हणजे बापूरायांना पंचामृताने. बघा, आता स्वामी आजोबांना ठेवलंय, साईबाबांना मध, साखर, दही, दूध. हे बघा दूध आणि आता पाणी. अशी आमची गुरुवारची पूजा असते. दर गुरुवारी आम्ही पंचामृताने आंघोळ घालतो. तुम्ही पण घालतात का? कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. स्वामी बघा, स्वामींना आता घालतोय. स्वामी आजोबा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, आजोबा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, आजोबा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आता झाले घालून आंघोळ. आता आमच्या डॅड, हे आमचे बापू आहेत, अनिरुद्ध बापू. तुम्ही तर ओळखत असाल, कोणी कोणी ओळखत असाल अनिरुद्ध बापू. अनिरुद्ध नामावर प्रेम असे जड दे रे, सुकलेल्या रोपाला जल तुझे मिळू दे रे, सुकलेल्या रोपाला जल तुझे मिळू दे रे. आता झाले सगळ्यांचे आंघोळ करून. आता टिक्का लावायचं आणि मग पूजा करायची.
आता हे कपडे घालते साईबाबांना, स्वामींना. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचा भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी.
सोबतीला
सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी.
उन्हामध्ये सावरी स्वामी, सुखामध्ये दुःख हे स्वामी.
बघा आमची पूजा कशी वाटली ते सांगा कमेंटमध्ये.
हे स्वामी.
बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.